आपण बघतोय santosh deshmukh हत्या प्रकरणामधला मुख्य सूत्रधार हा walmik karad असल्याचं सीआयडीनं दाखल केलेल्या दोषारोप पत्रामध्ये म्हटलेलं आहे. या क्षणाची santosh deshmukh हत्या प्रकरणासंदर्भातली अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणावी लागेल. शिवाय या व्यतिरिक्त आणखी काही महत्त्वाचे मुद्दे आपल्या दोषारोप पत्रादरम्यान सीआयडी कडून दाखल करण्यात आलेले आहेत. सीआयडीनं कोर्टात जे दोषारोप पत्र दाखल केलेलं आहे त्याच्यामध्ये santosh देशमुखांची हत्या ही खंडणी प्रकरणातून झाल्याचं म्हटलेलं आहे. प्रतिनिधी सचिन जिरे यांच्याशी आपण आता या संदर्भात बोलणार आहोत. सचिन, आत्ताच्या क्षणाला मसाजोगमध्ये नेमकं काय घडतंय? ग्रामस्थ प्रचंड आक्रमक आहेत, देशमुख कुटुंबियांबरोबरच ग्रामस्थांची सुद्धा तितकीच आक्रमक भूमिका आपण पाहिलेली आहे.
नक्कीच रिद्धी, कारण की आपण पाहतो की दोन महिने उलटलेले आहे, मात्र अजून देखील एक आरोपी फरार आहे आणि अशा याच पार्श्वभूमीवरती आता ही जी चार्जशीट आहे ती दाखल करण्यात आलेली आहे. आतापर्यंत आपण पाहिले आमदार suresh dhas असतील, खासदार bajarang sonawane असतील किंवा आमदार संदीप क्षीरसागर असतील, हे रस्त्यावरची लढाई लढताना आपल्याला पाहायला मिळत होते.
जी
वारस सातत्याने त्यांच्याकडून असं सांगितलं जात होतं की हा एक कट कारस्थान आहे आणि जी हत्या प्रकरण आहे, खंडणी प्रकरण आहे आणि अॅट्रॉसिटी प्रकरण आहे, हे तिन्ही प्रकरणं एकाच गोष्टीमुळे आणि एकाच कारणांमुळे झालेले आहेत. त्यामुळे या ती-, तिन्ही प्रकरणांचा एकाच बा-, एकाच रस्त्याने हा सर्व काही तपास झाला पाहिजे.
अगदी जी आणि त्याच्यामुळे ज्या प्रकारे सीआयडीनं दोषारोप पत्रात हे सगळे मुद्दे दाखल केले त्याचा कसा पुढे विचार होतोय पाहावा लागेल.
मात्र आतापर्यंत ही लढाई
धन्यवाद सचिन दिलेल्या माहितीसाठी. खासदार सुप्रिया सुळे पत्रकारांशी बोलतात, आपण ऐकूया.
कोणी तिथे गेले तर तुम्ही सगळे जाऊनच आलात, पण सरकारमधलं जर तिथे गेलं तर त्या घरातल्या वेदना, दुःख हे कधीतरी या असंवेदनशील सरकारला कळेल.
ताई, देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे सरकारच्या घोटाळ्यावर कारवाई केलेली आहे.
या या संतोष देशमुखच्या हत्या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकमांची नियुक्ती केलेली आहे.
एक
जे उज्ज्वल
नुकतंच आरोग्य विभागाच्या.
मिनिट, एक एकच मिनिट, हा विषय संपल्यावर तुमचा विषय घेऊ.
जे उज्ज्वल निकम जे जे उज्ज्वल निकम सातत्यानं भाजपची भूमिका मांडतात, भाजपच्या खासदारकीच्या पदाची निवडणूक लढलेली आहे, त्याच वकिलांना या सगळ्या सेन्सिटिव्ह केस प्रकरणामध्ये त्यांना उभं केलेलं गेलेलं आहे.
ठीक आहे, आमचा विश्वास आहे की एक सरकारने एक निर्णय घेतलाय, प्रत्येक गोष्टीत आपण वाईटच का पाहावं? कदाचित सरकार ह्याबद्दल नैतिकता दाखवेल सरकार म्हणून. आणि उज्ज्वल निकमांचे आमचे अनेक वर्षाचे संबंध राहिलेले आहेत. माझा विश्वास आहे की त्याच्यात कुठलाही पक्षपात ते करणार नाही आणि माणुसकीच्या नात्याने ते निर्णय घेतील, एवढीच आमची त्यांच्याकडून अपेक्षा.
परंतु मग आता अधिवेशन काळ येणार आहे, लगेच सोमवारपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. dhananjay munde हे सातत्य dhananjay munde हे दोषीच नाही असं सातत्याने अजित पवार सुद्धा म्हणतात आहेत आणि इतर नेते सुद्धा म्हणतात आहेत. राजीनाम्याची चालढकल एकमेकांच्या अंगावरती केली जाते नुसती.
माझी विनम्रपणे, अतिशय विनम्रपणे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना एकच प्रश्न मी विचारते की तुम्ही ओ एस डी आणि पी एन बद्दल एवढा स्ट्रॉंग आणि कठोर निर्णय घेतला की झिरो टॉलरन्स, काहीतरी फिक्सर का शब्द त्यांनी वापरला ना, फिक्सर, तर इथे तर किती आरोप आहेत, इथे खंडणी, त्याच्यानंतर हार्वेस्टरचे पैसे, पीक विम्यामध्ये काढलेले पैसे, डोमेस्टिक व्हायलन्स, अजून कुठ हत्या प्रकरणी अनेक त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप झालेले आहेत. त्याच्यामुळे अजून कुठला गुन्हा करायचा राहिला हा पहिला मुद्दा. आणि मी तुम्ही अधिवेशनाचा उल्लेख केला, दहा तारखेला पार्लमेंट सेशन सुरू होत आहे. तुम्हाला आठवत असेल की शिवराज सिंग चव्हाणजी या राज्य या देशाचे शेती मंत्री आहेत, अतिशय संवेदनशील नेते आहेत. त्यांना मी प्रश्न विचारला होता की हार्वेस्टर, पीक विमा आणि युरियामध्ये जो भ्रष्टाचार महाराष्ट्रात झाला आणि ज्या पीक विम्याचं कौतुक तुम्ही सगळे करता, आदरणीय प्रधानमंत्र्यांनी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डीबीटी बद्दल ज्या अभिमानाने सांगितलं, तो माननीय प्रधानमंत्र्यांचा निर्णय महाराष्ट्र सरकारने बदललेला आहे.
आपण बघतोय सीआयडीनं कोर्टामध्ये दाखल केलेलं जे दोषारोप पत्र आहे त्याच्यामध्ये आता महत्त्वाचा दावा करण्यात आलेला आहे आणि तो असा की संतोष देशमुखांची हत्या ही खंडणी प्रकरणातून करण्यात आलेली आहे. शिवाय या सगळ्याचा मुख्य सूत्रधार वाल्मिक कराडच असल्याचं सीआयडीनं म्हटलंय. पुन्हा एकदा आपण प्रतिनिधी सचिन जरे यांच्याशी बोलणार आहोत. सचिन, या सगळ्या संदर्भात आता सीआयडी कडून जे दोषारोप पत्र दाखल करण्यात आलेलं आहे त्या सगळ्याची नेमकी कशी दखल घेतली गेली आहे? अशा पद्धतीनं थेट दावा केला गेला आहे, थेट नाव घेऊन जर का नमूद झालं असेल तर काय नेमका याचा परिणाम आता भविष्यात पाहायला मिळू शकतो?
नक्कीच एक आपण पाहतो की सर्व जे नेते होते त्यांची एकमुखी मागणी आंदोलन असेल किंवा निदर्शने असतील, मोर्चे असतील याद्वारे केली गेली होती. जे हत्या प्रकरण आहे, ॲट्रॉसिटी प्रकरण आहे आणि खंडणीचं प्रकरण आहे, हे तिन्ही प्रकरण एकाच कारणामुळे सुरू झालेले आहे. या सर्व तिन्ही प्रकरणांचा जो आका आहे तो walmik karad आहे अशा पद्धतीचा थेट आरोप या ठिकाणी suresh dhas असतील किंवा इतर जे सर्व नेते होते beed जिल्ह्यातले आमदार असतील, खासदार, त्यांनी केला होता. आणि ते वारंवार रस्त्यावरची लढाई जी लढली जात होती आणि या या माध्यमातून हा आरोप केला जात होता की walmik karad हा आरोपी आहे. मात्र आता जी चार्जशीट दाखल केलेली आहे त्यामध्ये आपण सिक्वेन्स पाहू शकतो की त्यामध्ये त्यांनी.
दाखल केलेली आहे. त्यामध्ये आपण सिक्वेन्स पाहू शकतो की त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की त्या ठिकाणी यापूर्वी एका हॉटेलमध्ये ही सर्व बैठक झालेली आहे. बैठक झाल्यानंतर जर santosh deshmukh आडवा आला तर त्याला संपवू अशा पद्धतीचं देखील धडा शिकू अशा पद्धतीचे देखील सूचना करण्यात आल्या होत्या. त्यानंतर santosh deshmukh यांना मारहाण करण्यात आली आली आहे आणि मारहाण करतानाचा एक व्हिडिओ कॉल केला गेला होता. तो व्हिडिओ कॉल ग्रुपवर केला गेला आणि व्हिडिओ कॉल त्या माध्यमातून santosh deshmukh यांना ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने मारण्यात आलं ते सर्व चित्रीकरण ते व्हिडिओ कॉलद्वारे पाहण्यात आलं होतं.
जी सचिन, तुम्हाला असंच थोडंसं थांबवते.